तर मित्रांनो, welcome to Epic Engineer channel. जर तुम्हाला जमीन मोजणीमध्ये शिकायचं असेल किंवा सरकारी कागदपत्रे याबद्दल जर माहिती हवी असेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओ मिळत जातील. तर तुम्हाला काही तुमच्या जर नकाशाबद्दल प्रॉब्लेम असेल किंवा काही जमीन मोजणीबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला डी एम करू शकता. मी तुमचे सगळे काही प्रॉब्लेम असेल ते तुम्हाला मी सॉल्व्ह करून देईल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या गावाचा नकाशा ते आपण कसा काढू शकतो. पहिल्यांदा तुम्ही भूमी अभिलेखमध्ये जाऊन तुम्ही हार्ड कॉपी घेऊ शकता. तो नकाशा एकाच पाच हजारमध्ये असतो. ते तुम्ही स्केल कन्वर्ट करून तुमच्या प्लॉटचे तुम्ही एरिया क्षेत्रफळ काढू शकता. एका पॉईंटवरून दुसऱ्या पॉईंटपर्यंत जी लांबी आहे ते ते पण तुम्ही काढू शकता. तर एकाच पाच हजार किंवा एका चार हजारमध्ये तो नकाशा मिळतो. तर आपण नकाशा ऑनलाईन पद्धतीने काढणार आहोत, गाव नकाशा. तुम्ही काय करायचं आहे, तुमचे गुगल आहे ते ओपन करून तुम्ही भूनक्शा असे टाईप करायचं आहे. भूनक्शा गुगलवर जाऊन तुम्ही भूनक्शा टाईप करा व एंटर करा. भूनक्शा टाईप केल्यानंतर तुम्हाला पहिली जी लिंक येईल त्याच्यावर क्लिक करा. भूनक्शा भूनक्शावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पेज ओपन होईल. पेज ओपन केल्यानंतर मी तुमच्या तुम्हाला पुढची माहिती सांगतो. पेज ओपन ओपन केल्यानंतर असे डाव्या साईडला तुम्हाला एक पेज येईल की state, category, district, taluka, village. तर स्टेट काय आहे, महाराष्ट्र, कॅटेगरी रुरल एरिया म्हणजे गाव गाव एरिया आणि सिटी एरिया. तर आम्ही गाव एरियामध्ये राहतो. तर मी माझ्या गावाचा तुम्हाला नकाशा काढून दाखवतो. तर आमचा जिल्हा आहे कोल्हापूर व तालुका जिल्हा कोल्हापूर. तुम्ही तालुका इथं सिलेक्ट करायचा आहे, तालुका गगनबावडा तुमचं काय असेल ते, व विलेज तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. आता आमच्या गावाचं मी टाकतो. तर टाकल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला एक पेज ओपन होऊन जाईल किंवा नकाशा तुम्हाला डायरेक्ट मिळेल तुमच्या गावाचा. हे आमच्या गावाचा नकाशा आम्हाला भेटलेला आहे. तुम्ही बघू शकता, ही पूर्ण जे ब्लॅकमध्ये बॉर्डर आहे, बाउंड्री आहे, ती या गावाची हद्द आहे. व तुम्ही इथं बघू शकता, हे जे मार्किंग केलेलं आहे रोडचे, हे दोन्ही साईडने गेलेलं आहे, ते रोड आहे. तुम्ही बघू शकता इथं पण एक रोड आहे त्या टाईपमध्ये आणि पूर्ण बाउंड्री आहे आणि गट नंबर आहे. पहिला सर्वे नंबर होते, आता गट नंबर आहे. तुम्ही तुमच्या गावाचा नकाशा हा ऑनलाईन पद्धतीने काढू शकता व याची प्रिंट तुम्ही घेऊ शकता. तुम्ही बघू शकता हे गट नंबर आहेत.
तुम्ही स्वतः तुमच्या लॅपटॉपवर तुम्ही काढू शकता, मोबाईलवर पण काढू शकता, बघू शकता. रोड मार्किंग पूर्ण याच्यामध्ये मार्किंग असते. तुम्हाला आता ऑनलाईन तुम्ही नकाशा पण काढू शकता, ऑनलाईन तुम्ही मोजणीला अर्ज पण भरू शकता. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल की गावाचा नकाशा आपण ऑनलाईन पद्धतीने कसा काढू शकतो. दोन पण आहेत, एक ऑफलाईन पद्धत आहे आणि ऑनलाईन पद्धत आहे, तुम्ही हे काढू शकता. तर हे होतं आजच्या व्हिडिओबद्दल. Thank you so much. Channel जर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.